नमस्कार सर्वांना. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची फेवरेट पावभाजी. तर पावभाजी असा पदार्थ आहे जो आपण म्हणजे मुलांना, आपल्या म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे पावभाजी. आता मुलांचे बड्डे असले किंवा मुलं एकत्र जमले, त्यांना पार्टी करायची असेल किंवा काही असेल तर आपल्याला पटकन सुचतं म्हणजे ती म्हणजे पावभाजी. किंवा सुट्टीच्या दिवशी आपण पण घरी बनवतो पावभाजी मुलांसाठी किंवा आपल्यासाठी पण. तर पावभाजी ही अगदी म्हणजे सोपा पदार्थ आणि झटपट बनून तयार होणारा आणि हेल्दी पण त्यातल्या त्यात. चला आता आपण बनवायला घेऊया पावभाजी. तर आता पावभाजीसाठी मी इथं घेतलेले वाटाणे घेतलेले, बटाटा घेतलेला आहे 3 आणि फ्लावर घेतलेले आहे. हे सगळं मी म्हणजे बारीक कापून घेतलेलं आहे. तर बटाट्याचे पण मी असे स्लाईस करून घेतलेले आहे छोट्या छोट्या, कारण की मला हे सगळे एकत्र कुकरमध्ये शिट्ट्या काढून घ्यायच्या याच्या. तर सेपरेट नाही टाकायचे मला, बटाटे सेपरेट शिजवा, वाटाणे फ्लावर सेपरेट शिजवा, तसं नाही करायचं आपल्याला. आपण एकाच याच्यात सगळं साहित्य आपण शिजवून घेणार आहे. आता मी हे सगळं धुवून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे शिजून जातं. आता आपल्याला घ्यायचं आहे टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च, लसूण. आता मी पावभाजी थोडीशीच बनवते, म्हणजे खूप जास्त नाही बनवते, त्याच्यामुळे मी टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च हे मी थोडं थोडंच घेतलं. तर तुमच्या पावभाजीचं प्रमाण कसं आहे, तुम्ही जर जास्त बनवत असाल तर आपल्याला हे पण मेजरमेंटमध्ये हे पण आपल्याला वाढून घ्यायचं आहे सगळं. तर आता मी कुकराच्या आपल्या 2 ते 3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तर तो बाजूला मी थंड करत ठेवला आहे. त्याच्यानंतर कढई ठेवली, ती गॅस ऑन करून कढईमध्ये तेल टाकले. आता आपल्याला आधी कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यात कांदा आपला हा छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतायला आपल्याला खूप वेळ लागत नाही, ब्राऊन होईपर्यंत आपण आता कांदा परतून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्ही तेलाऐवजी बटर पण वापरू शकता, पण मी तेल वापरलेले आहे. त्याच्यानंतर मी याच्यात ॲड केलं आहे लसूणची पेस्ट. आता आपल्याला ॲड करायची शिमला मिर्च. आता शिमला मिर्च पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे, थोडंसं 2-1 मिनटासाठी फुल गॅसवरतीच परतायची हे पण. आता बघा तुम्ही, मी छान शिमला मिर्च, कांदा आणि आपले हे छान असं थोडंसं 2 मिनटापुरतं फुल गॅसवरती परतून घेतले. आता त्याच्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे टोमॅटो. टोमॅटो पण छान असं परतून घ्यायचं आहे. फुल गॅसवरतीच होऊन जातं हे, खूप वेळ कमी गॅसवरती करायचं नाही, फुल गॅसवरतीच आपलं हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात ॲड करणार आहोत मसाले. तर मसाले मी इथं घेतलेले आहेत, पावभाजी मसाला घेतलेला आहे, धने पावडर घेतले, लाल तिखट घेतले आणि हळद घेतलेली आणि मीठ घेतलेले. आता इथं तुम्ही लाल तिखट किंवा तुम्हाला कलर छान हवा असेल खूप असा तर तुम्ही याच्यात काश्मीरी लाल मिरची जी असते ती पण तुम्ही ॲड करू शकता, पण माझा लाल तिखट घरचं आहे त्यामुळे मी तेच टाकते. तुम्हाला जर कलर छान हवा असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर त्याच्यात ॲड करू शकता. आता मी हे 2 मिनटासाठी वाफ भरत ठेवून दिलेले, कारण की मग आपले शिमला मिर्च, टोमॅटो हे सगळं छान असं मर्ज होऊन जातं आणि शिजून जातं. आता आपण इथे कुकर मी म्हणजे वाफ निघाली, त्याच्यानंतर मी हे सगळं काढून घेतलं. आता आपण हे मॅश करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता एकदम छान असं गाळ शिजून गेलं मला. आता हे छान असं मॅश करून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं मॅश करून घेते. त्याच्यानंतर हा मसाला बघू शकता आपला, त्याने छान असं तेल सोडलेलं आहे, अगदी छान. हे सगळं असं मॅश करून घेतलं ना, छान तेल सोडल्यावर आपल्या मसाल्याने समजायचं की आपला मसाला खूप छान असा भाजला गेलेला आहे. म्हणजे आपला टोमॅटो, शिमला मिर्च, कांदा हे सगळं छान असं मर्ज झालेलं आहे. तुम्हाला जर जास्त नसेल आवडत किंवा खूपच नाही मला मर्ज नाही करायचं का, तर तुम्ही थोडंसं याच्यात पण राहू देऊ शकता. ते हे बघू शकता मी हे सगळं मॅश करून घेतलेले. त्याच्यानंतर आपल्याला हे आता याच्यात ॲड करायचं आहे. आता मी हे ॲड करून घेते आणि छान असं मिक्स करून घेते. आपला कलर पण छान आला आहे. किंवा फूड कलर वापरतात कोणी, पण नको असतो फूड कलर आपल्याला मोस्टली नाही वापरायचा. आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर तुम्ही कलरसाठी यूज करू शकता. तर मी एकीकडे गरम पाणी करत ठेवलं तर थोडंसं तुम्हाला किती पातळ कशी हवी त्यानुसार तुम्ही बनवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात पाणी ॲड करायचं त्यानुसार तुम्हाला किती ॲड करायचं आहे. म्हणजे पातळ तुम्हाला कशी आवडते, पातळ आवडते, घट्ट आवडते, त्यानुसार तुम्ही तुमच्या भाजीमध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता याच्यात आपण ॲड करणार आहोत लास्टला मीठ. आता मीठ ॲड करून घेतलेलं आहे मी, ते छान आता मिक्स करून घेते. तुम्हाला याच्यात अजून भाज्या ॲड करायच्या असतील, आता कोणी बीट पण टाकतं, बीट ॲड करू शकता. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही त्या भाज्या पण याच्यात ॲड करू शकता. असं नाही की मी जेवढ्या दाखवल्या तुम्ही तेवढ्याच ॲड करायच्या, असं तुम्ही तुमच्यानुसार याच्यात कमी जास्त भाज्या ॲड करू शकता. प्रमाण तुम्हाला जसं हवं असेल तुम्ही ते करू शकता, काही हरकत नाही आहे. तुम्हाला एवढ्याच भाज्या घ्यायच्या आहे असं काहीही नाही आहे त्याच्यात. आता मी पाणी ॲड करून घेतले. मला भाजी घट्ट आवडते त्याच्यामुळे मी खूप जास्त पाणी ॲड नाही केलेलं. तुम्ही याच्यात तुम्हाला जर याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही अजून याच्यात पाणी ॲड करून भाजी छान बनवून घेऊ शकतात. आता आपली भाजी रेडी झालेली, पावभाजी छान कलर पण छान आला आहे, दिसायला पण छान दिसते आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते. मी एका बाउलमध्ये आता काढून घेतलेली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ट्राय केल्याशिवाय आपल्याला समजत नाही की खरं टेस्टी आली की नाही आली. आपण फक्त म्हणतो की नाही टेस्टी आली, पण तुम्ही जेव्हा ट्राय कराल तेव्हाच तुम्हाला कळेल की खरंच आपली पावभाजी खूप छान टेस्टी बनलेली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा तुमची पावभाजी कशी बनलेली ती. आता मी बनवून घेतलेली, मी ताट रेडी केलेलं आहे. आता हे सगळं मी याच्यात ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.